जिल्ह्यातील 6 नगर परिषदेच्या सभापतीपदासाठी आता फिल्डिंग लावण्यात येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी विशेष सभापती समितीविषयीचा कार्यक्रम जाहीर केला असून बीड जिल्ह्यात एकूण 6 नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्या. त्यानंतर त्या ठिकाणचे नगराध्यक्ष ठरले. याचबरोबर संख्याबळाची जुळवाजुळव करून उपनगराध्यक्ष देखील ठरवण्यात आले, परंतु विशेष सभापती जो पदाची निवड आहे ते मात्र अद्यापही ठरवण्यात आली नव्हती. ह्याचा जो कार्यक्रम आहे तो जिल्हाधिकारी यांनी जाहीर केला असून बीड जिल्ह्यातील 6 नगर परिषदेचा कार्यक्रम कसा होणार आहे या विषयाची सविस्तर माहिती जी आहे ती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, बीड जिल्ह्यातील बीड, अंबाजोगाई, परळी, धारूर, माजलगाव व गेवराई ह्या 6 नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी पार पडल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. बीड ह्या ठिकाणी अजित पवार गटाचा नगराध्यक्ष झालेला आहे, तर अंबाजोगाई ह्या ठिकाणी भाजपचा नगराध्यक्ष झालेला आहे, तर परळी ह्या ठिकाणी देखील अजित पवार गटाचाच नगराध्यक्ष आपल्याला विजय झाल्याचं पाहण्यास मिळालेलं आहे. ह्याच पाठोपाठ धारूर ह्या ठिकाणी देखील अजित पवार गटाचाच नगराध्यक्ष जो आहे तो देखील विजय झालेला आहे. तर माजलगाव ह्या ठिकाणी शरद पवार गटाचा नगराध्यक्ष विजय झालेला आहे. तर शेवटची नगर परिषद पाहिलं तर गेवराई नगर परिषदेचा जो नगराध्यक्ष जो आहे तो देखील भाजपचा विजय झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. नगराध्यक्ष जो आहे तो एका पक्षाचा, उपनगराध्यक्ष जो आहे तो दुसऱ्या पक्षाचा होतो का काय, असं काहीसं चित्र बीड जिल्ह्यातील काही नगर परिषदेमध्ये पाहण्यास मिळालं होतं. परंतु खऱ्या अर्थानं पाहिलं तर गेवराई नगर परिषदेचा जर विचार केला तर एक हाती सत्ता आपल्या बाजूने खेचण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. भाजपचाच नगराध्यक्ष झालेला आहे, उपनगराध्यक्ष जो आहे तो देखील भाजपचाच होणार आहे आणि विषय सभापती जे पद आहे निवडी ते देखील भाजपकडेच येणार असल्याचं बहुमतामुळे स्पष्ट चित्र झालेलं आहे. तर दुसरीकडे विचार केला तर बीड नगर परिषदेचा विचार केला तर बीड नगर परिषदेचा नगराध्यक्ष जो आहे तो अजित पवार गटाचा विजय झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. परंतु उपनगराध्यक्ष पदासाठी अजित पवार गटाला शरद पवार गटाची साथ घ्यावी लागल्याचं आपल्याला ह्या नगर परिषदेमध्ये पाहण्यास मिळालेलं आहे. कारण संख्याबळ जुळवाजुळवीसाठी अजित पवार गटाला 5 नगरसेवक जे आहेत ते कमी पडत असताना शरद पवार गटाचे नगरसेवक जे आहेत त्यांनी बिनविरोध पाठिंबा दिला असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. या ठिकाणी भाजपच्या डॉक्टर सारिका क्षीरसागर यांना असं वाटत होतं की क्षीरसागर जे आहेत ते संदीप क्षीरसागर डॉक्टर सारिका क्षीरसागर यांच्या नगरसेवकांना उपनगराध्यक्षासाठी पाठिंबा देतील. त्यांनी त्यासाठी अर्ज देखील केला होता, परंतु अंतिम टप्प्यामध्ये शरद पवार गटाचे नेते असलेले तसेच बीड मतदारसंघाचे आमदार असलेले संदीप क्षीरसागर यांनी अजित पवार गटांना पाठिंबा दिल्याने या ठिकाणी उपनगर अध्यक्ष जे आहेत ते अजित पवार गटाकडे गेल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. आता विशेष सभापती जे निवडी आहेत या निवडीसाठी कुठल्या नगरसेवकाची वर्णी लागते याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. विषय सभापती आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी अनेक नगरसेवक जे आहेत ते पक्षश्रेष्ठीकडे आपली फिल्डिंग लावित असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. बीड जिल्ह्यातील बीड, अंबाजोगाई, धारूर, माजलगाव, परळी या ठिकाणच्या नगर परिषदेच्या विषय सभापतीच्या ज्या निवडी आहेत त्या 27 जानेवारी पार पडणार असल्याचा कार्यक्रम जो आहे तो जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी जाहीर केलेला आहे. तर 28 जानेवारी रोजी गेवराई येथील विषय सभापतीची जी निवड आहे ती 28 जानेवारी रोजी होणार असल्याचा कार्यक्रम त्यांनी जाहीर केलेला आहे. हा कार्यक्रम जाहीर केल्यानंतर अनेक नगरसेवकांनी आपल्या पक्षश्रेष्ठीकडे ह्या पदभार जो आहे तो आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी फिल्डिंग लावण्यास सुरुवात केलेली आहे. तर बीड ह्या ठिकाणचं चित्र जर पाहायचं जर झालं तर ह्या ठिकाणी अजित पवार गटाचाच कुठलाही एक नगरसेवक जो असेल त्या नगरसेवकाच्या बाजूने विषय सभापती पद असणार असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरा विचार केला तर अंबाजोगाई नगर परिषद, अंबाजोगाई नगर परिषदेमध्ये भाजपचा नगराध्यक्ष विजय झाला असला तरी मात्र उपनगराध्यक्ष जो आहे तो अजित पवार गटाचा त्या ठिकाणी झाला असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. संख्याबळ जे आहे ते अजित पवार गटाच्या बाजूने असल्यामुळे त्या ठिकाणी विषय सभापती पद जे आहे ते देखील अजित पवार गटाकडे जाणार आहे. त्यासाठी पापा मोदी जो आहे तो जो नगरसेवक ठरवतील त्या नगरसेवकाला ते पद दिलं जाणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. तर परळीचा विचार करायचा झाला तर परळी ह्या ठिकाणी देखील अजित पवार गटाचा नगरसेवक विजय झालेला आहे. उपनगराध्यक्ष जो देखील आहे तो देखील अजित पवार गटाचा झालेला आहे. परंतु विषय सभापती पद जे आहे ते कदाचित भाजपकडे जाऊ शकतंय. कारण खऱ्या अर्थानं पाहिलं तर बीड जिल्ह्यातील 6 नगर परिषदेपैकी केवळ एका नगर परिषदेमध्ये महायुतीचा धर्म म्हणून पंकजा मुंडे व धनंजय मुंडे यांनी एकत्र येऊन ह्या निवडणुकीला ते सामोरे गेल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे कदाचित त्या ठिकाणी विषय सभापती पद जे आहे ते भाजपच्या ताब्यात जाऊ शकतं असं देखील बोललं जात आहे. कारण नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष पद जे आहे ते अजित पवार गटाच्या ताब्यामध्ये असल्यामुळे विषय सभापती पद जे आहे ते भाजपकडे जाऊ शकतं, महायुतीचा धर्म म्हणून त्यांच्याकडे हे पद जाऊ शकतं अशी देखील चर्चा होत आहे. ही जी निवड आहे ते आता 27 जानेवारी रोजी काही चित्र जे आहे ते संपूर्ण आपल्याला चित्र क्लिअर पाहण्यास मिळणार आहे. तर चौथी नगर परिषद जर पाहिली तर धारूर नगर परिषदेचा विचार करायचा झाला तर धारूर नगर परिषदेचा नगराध्यक्ष जो आहे तो देखील अजित पवार गटाचा विजय झाल्याचा आपल्याला पाहण्यास मिळालेला आहे. उपनगराध्यक्ष जो आहे तो देखील अजित पवार गटाचाच झालेला आहे. त्यामुळे विषय सभापती पद जे आहे ते देखील अजित पवार गटाकडे जाणार आहे. त्या ठिकाणचा कुठल्या नगरसेवकाला हे पद दिलं जातं ह्याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. विशेष म्हणजे धारूर येथील विजय नगरसेवक जे आहेत ते आपल्या पक्षश्रेष्ठीकडे विषय सभापती पद जे आहे ते आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी हालचाली करीत असल्याचं देखील पाहण्यास मिळत आहे. तर चौथी नगर परिषद पाहिली तर माजलगाव नगर परिषदेचं जर चित्र काही पाहिलं तर काहीसं वेगळंच पाहण्यास मिळालेलं आहे. कारण जर पाहिलं तर परस्परांच्या विरोधामध्ये लढलेले जे नेते आहेत ते उपनगराध्यक्ष पदासाठी एकत्र आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. माजलगाव नगर परिषदेचा नगराध्यक्ष जो आहे तो शरद पवार गटाचा विजय झाल्याचा आपल्याला पाहण्यास मिळालेला आहे. तर उपनगराध्यक्ष जो आहे तो शरद पवार गटाचाच झालेला आहे, परंतु त्याला पाठिंबा देण्यासाठी परस्परांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप केलेले सर्व नेते उपनगराध्यक्ष निवडीसाठी एकत्र आल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. या एकत्र येण्यामुळे संपूर्ण कार्यकर्ते जे आहेत ते नाराज झालेले आहेत. विशेष म्हणजे मतदार देखील ह्या एकत्र आल्याने नेत्यावर नाराज झालेले आहे. परंतु आता अजित पवार गटाचे नेते असलेले प्रकाश सोळंके यांनी शरद पवार गटाचे नेते असलेले सहाल चाऊस यांना उपनगराध्यक्ष देण्यात यावे यासाठी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मोहनराव जगताप यांनी सुचवलेले नाव टाळून सहाल चाऊस यांना उपनगराध्यक्षपद द्यावं लागले आहे. परंतु विशेष समिती सभापद आता कुणाच्या बाजूने जाणार आहे? मोहनराव जगताप ठरवतील त्या नगरसेवकाकडे जाणार आहे का प्रकाश सोळंके ठरवतील त्या नगरसेवकाकडे जाणार आहे, याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. अनेक नगरसेवक अपेक्षा धरून बसलेले आहेत की आपल्याला विशेष सभापती पद येईल, परंतु हे सर्व नेते एकत्र आल्याने हे पद जे आहे ते नेमकं कुणाच्या बाजूने जाणार आहे याकडे देखील सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. परंतु शेवटची नगर परिषद पाहिली तर गेवराई नगर परिषदेमध्ये भाजपची एक हाती सत्ता आले असल्यामुळे बाळराजे पवार जे आहेत ते ठरवतील तेच उपनगराध्यक्ष झालेलं आहे. ह्याचबरोबर विषय सभापती जे पद आहे ते देखील तो जो नगरसेवक ठरवतील त्याच नगरसेवकाकडे जाणार आहे. त्यामुळे एक हाती सत्ता असल्यामुळे ह्या ठिकाणी कुठल्याही कार्यकर्त्याची मनधरणी करण्याची वेळ येणार नाही, याचबरोबर कुणाचेही मन दुखवले जाणार नाही. अशा पद्धतीने विषय सभापती जे पद आहे ते एका नगरसेवकाच्या गळ्यामध्ये पडणार असल्याचं चित्र त्या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. परंतु जे नाव आहे ते अद्यापही त्यांनी स्पष्ट केलेले नाही. त्यामुळे बीड जिल्ह्यातील ह्या 6 नगर परिषदेच्या विषय सभापती निवडीसाठी आता सर्वच नगरसेवक जे आहेत ते आपापल्या पक्षश्रेष्ठीकडे हे पद आपल्या बाजूने खेचण्यासाठी कुठंतरी फिल्डिंग लावित असल्याचं पाहण्यास मिळत आहे. परंतु खऱ्या अर्थानं पाहिलं तर कुणाच्या गळ्यामध्ये हे पद पडणार आहे, कुणाची नाराजी वाढणार आहे, कुणाच्या अपेक्षा वाढणार आहेत, ह्याकडे देखील संपूर्ण बीड जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे. बीड जिल्ह्यातील ह्या 6 नगर परिषदेच्या विषय सभापती पदाच्या निवडीबाबतची माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.